दिनकररावजी माने, मंचावर उपस्थित सर्व व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या भागातील हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेले हाडाचे सैनिक. साहेब, मला आपल्याला आठवण करून द्यायची की ज्यावेळेस दोन हजार सहाला कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांची हत्या झाली, आपण त्या आठवण जागी करून दाखवली साहेब. आपण रेल्वेच्या रुळाखाली भेटलो होतो. दोन हजार नऊ ला साहेब आपण मला विधानसभेचं तिकीट दिलं. प्रचंड त्यावेळेस हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी आणि आपण मला पदरात घेतलं, पितृतुल्य प्रेम दिलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत दोन हजार नऊ ला साहेब आपणच मला त्या ठिकाणी आमदार म्हणून पाठवलं. मला ती आठवण आजही आहे. आम्ही म्हणले ते सोबत आहेत. साहेब, मला सांगायचंय की इथला सर्वसामान्य शिवसैनिकाची काय ताकद आहे. आत्ताच मार्केट कमिटीची निवडणूक काही दिवसापूर्वी पार पडली. पन्नास पन्नास हजार रुपये साहेब एका मताला माणसाला आणून दिले होते. मोजके मत होती जे ग्रामपंचायत सदस्य आणि सोसायटीची. अशा परिस्थितीमध्ये पन्नास पन्नास हजार रुपये लोकांनी घेतले साहेब आणि ती पैसे इथल्या सगळ्या निष्ठावंत सैनिकाला आणून दिले साहेब. शहापुरे मामा तसेच आहेत, बसवराज वानाळे तसेच आहेत, पाटील तसेच आहेत, रजाक तसेच आहेत साहेब. एकही मी म्हणतो वीट नाही, साधा वाळूचा खडा सुद्धा इकडचा तिकडे झालेला नाही. शिवसैनिक अभेद्य आहेत साहेब. आणि गंमत, पन्नास हजार रुपये त्यांच्याकडून घेतले आणि आपल्या उमेदवाराला खर्चायला आणून दिले आणि आपली माणसं त्या ठिकाणी निवडून आणायचं काम या बहात्तर शिवसैनिकांनी त्या ठिकाणी केलंय. आज मी फार काही बोलणार नाही, फक्त एकच सांगतो की साहेब, सोयाबीनचा भाव भाई और बहनो अकरा हजार रुपये होता का नव्हता रे? साहेब, सहा हजार रुपये क्विंटलला नुकसान आहे, सहा हजार रुपये एका क्विंटलला. मला सांगा, आपल्याला एकरात किती सोयाबीन निघतंय? पाच सहा क्विंटल. अरे सांगा की पाच क्विंटल. एका एकरच्या शेतकऱ्याला जर एका एकरामध्ये पाच क्विंटल सोयाबीन निघालं तर.